मला असं वाटतं की ह्याचबरोबर मराठीत जी आद्य पाककृतीची पुस्तकं आहेत, म्हणजे आपण रुचिरापासनं घेऊया, कारण खूप आधी सूपशास्त्र वगैरे आली आहेत जुनी, पण आत्ताच्या पिढीला किंवा आत्ताच्या रुचिरानी जे इतकं मोठं काम करून ठेवलेलं आहे की कमलाबाई ओगलेंनी ते पुस्तक लिहिलं आणि त्याच्यानंतर परदेशात जी पहिली पिढी गेली त्यांना ते इतकं उपयोगी झालं.
रेव्होल्युशन केलं त्यांनी. केली.
आणि वाटी चमच्याचं प्रमाण त्यांनी घेतलं, कारण अनेकदा ज्याच्यात पाऊंड किंवा औंस किंवा इतके ग्रॅम तितकं ग्रॅम असं लिहिण्यापेक्षा वाटी चमच्याचं प्रमाण घेतलं.
हो हो. पाऊंड्स आणि हो हो हो.
आणि मग त्याच्यानंतर अन्नपूर्णा आलं, त्यानंतर अनेक पुस्तकं आली, त्याच्यानंतर दुर्गा भागवतांनी खूप लिहिलंय.
पुस्तकं आली. भागवतांनी खमंग नावाचं पुस्तक आहे.
खमंग तर इतकं सुंदर पुस्तक आहे दुर्गा, आणि दुर्गा भागवतांनी एकूणच खाद्य संस्कृतीबद्दल खूप लिहिलेलं आहे.
खूप लिहिलं. त्या खमंग पुस्तकामध्ये सुद्धा त्यांनी असं आहे की रेसिपीज नाही आहेत, त्यांचे आलेले अनुभव आणि त्या गोष्टींमध्ये त्यांनी धिरडी घेतलेत, तर ते सगळ्या प्रकारची धिरडी घेतलीत, त्याच्यामध्ये तुम्ही प्रमाण विमाण काही नाही.
नाही, अनुभव.
त्यामुळे हो, फोडण्यांबद्दल लिहिलंय,
हिंगाबद्दल त्यांनी लिहिलंय की देवीबद्दल, फोडण्यांबद्दल लिहिलंय, खापरातली फोडणी कशी असते किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या फोडण्या कशा, आदिवासींचं जेवण लिहिलंय.
आदिवासींचं जेवण.
मी काही वर्षांपूर्वी गडचिरोलीला आम्ही एक खाद्यसंस्कृती अंक केला होता ऑनलाईन, त्याच्यासाठी गडचिरोलीला आम्ही आदिवासींच्या घरात जाऊन आम्ही त्यांचे पदार्थ कसे करतात ते पाहिलं होतं, एक वेगळा अनुभव होता. तर अशा काही अनुभवांबद्दल पण आपण ह्याच्यात बोलणार आहोत.
बोलूया, नक्की बोलूया.